नमस्कार मित्रांनो, मी Sachin palkar तुमचं दिलसे स्वागत करतो आपल्या Dilse Kokankar या YouTube चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आता आहे मी कार्ल्याला, आई एकविरेच्या दर्शनाला आलेलो आहे. मस्त आपली या वर्षाची कार्ल्याची जॅकेट, एकविरेची जॅकेट घातलेली आहे. आणि इकडे आपला भाऊ आहे हिरो सूरज. सो आजच्या व्हिडिओत कार्ले दर्शन, एकविरा दर्शन होणार आहे. आणि आपली पूर्ण पलटण आहे सोबत, दाखवतो कोण कोण आहे तुम्हाला. इकडे मित्या, राहुल, दापोलीचा राहुल आणि अनिकेत आहेत. आणि आमचे काही पोरं आपली गेलेत तिकडे बाहेर. हे बघा जॅकेट दाखवा रे, कशी वाटते जॅकेट आहे ना, कमेंटमध्ये सांगा आम्हाला. हा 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 तुम्हाला हे जॅकेट हवे असेल ना तर इथे मी डिस्प्लेवर नंबर देतो, त्या नंबरवर कॉन्टॅक्ट करून हे तुम्ही जॅकेट मागवू शकता, ऑर्डर करू शकता. बऱ्याच दिवसांनी ब्लॉग बनवतोय, पण परत एकदा पुन्हा नव्याने सुरुवात, कारण का आपले गणपतीनंतर ब्लॉगच आले नव्हते. गणपतीला एक दोन व्हिडिओ टाकलेले कामानिमित्त आणि थोडासा आपला व्यवसाय असल्यामुळे वेळ मिळत नाही ब्लॉग बनवायला, पण आता कंटिन्यू राहण्याचा प्रयत्न करणार आहे. तर भारी वाटतंय आज एकविरेला आलोय. सकाळचे वाजलेले आहेत सात आणि आता आम्ही जाणार आहोत वर इकडून पायऱ्या चढून. सो व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा तुम्ही. आमची पलटण बघा आलेली आहे सगळी तयार होऊन. हे बघा, हा बघा, हा ओ हो माय गॉड, हा बघ झोके का नाही साला.
प्रभुदेवा.
इकडे आदित्य, हो रावडी लोक वाटतंय खतरनाक.
फ्रेश बी झालं मस्त आहे की आता वरती जायचं मस्त आहे की देवीचं दर्शन घेऊया.
हा आता जायचं वरती.
दादाकडे राहिलो रे बाबा.
आणि अजून कोण आहे? सूरज ये. सूरज, सूरजची सूरजने नवीन चॅनल चालू केलाय, सूरज संगमेश्वरचा सूरज.
संगमेश्वर सूरज सूरज
तर खास कुठल्या व्हिडिओ असणार आहेत?
जास्त करून कोकणातले शिमगा शिमगा उत्सव.
कोकणातले असतात. तो मुंबईमध्ये असतो, पण जेव्हा जेव्हा गावी जाईल त्यावेळेला नक्कीच, हा तेव्हा नक्की त्याला गावाकडचे त्याच्या व्हिडिओ भेटेल.
फणस खायला, आंबा खायला, आंबे आणि फणस काय आता जाईल ना, आंबे आणि फणस खायला जाईल ना तेव्हा टाकेल ते व्हिडिओ स्पेशली.
हा आंबे पण, हा हा हा. आणि इकडे आहे दीपक दा, दीपक दादाचं चॅनल सांग दीपक दा.
दीपक रटाटे चॅनलचं नाव आहे.
दीप चॅनलचं नाव आहे.
आपले कोकणातले इकडे तिकडे आपण.
आणि गावाकडच्या खास व्हिडिओ असतात. दीपक स्पेशली गावी व्हिडिओ बनवायला जात असतो.
हा वन.
हा तर नक्की व्हिडिओला यांच्या एकदा वॉच आउट करा.
आणि आज फर्स्ट टाइम मी अं, आपल्या मित्रांसोबत आलेलो आहे ट्रिपला.
हां हां
आता याच्या पुढे आम्ही नवीन कुठेतरी प्लॅन करू परत.
तर नक्की ना. हां बरोबर बरोबर आहे.
नक्की.
और गणेश शेठ, एकच शेठ, गणेश शेठ आमचे
नमस्कार.
Finance manager, finance manager आमचे गण
finance manager आहेत. आमच्यात काय ते धावपळीचे मित्र नसतात.
आमच्या धावपळीचे मित्र कोणच नाही, फक्त फायनान्स मॅनेजर, अकाउंटंट आले.
हा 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 अजून काय नाही.
अजून काय?
तुम्ही बोलत नाही
चला मग
हा आम्ही येतो ना.
येता ना, चला दिखा दूंगा.
चला इकडे इकडे.
सगळे एकदम फ्रेश झाले.
अरे ऊपर मंदिर दिखा दूंगा, चलो मंदिर दिखा दूंगा.
तर वर जायचं आहे मंदिरात आता. हा, चला तर मित्रांनो आता जाणार आहोत आपण वर दर्शनाला. तो व्हिडिओ मजा येणार आहे, एक आठवण राहणार आहे. याच्या अगोदर पण एकदा येऊन गेलोय कार्ल्याला, पण त्यावेळी ब्लॉगिंग वगैरे काही करायचो नाही, खूप वर्ष झाली त्याला, पण आत्ता खास ब्लॉगिंग करतोय, एक आपली आठवण राहणार आहे. तर कंटिन्यू राहा व्हिडिओमध्ये. समोर आहे एकविरा देवी शक्तिपीठ पायथा मंदिर आणि इथून आता आम्ही सुरुवात करतोय वर जायला दर्शनाला. हे बघा आपले सर्व गँग आलेले आहे आणि भारी वाटतंय आज एकदा.
माझं नाव लक्षात आहे ना?
हा हाँ, ऐसे इस नाम को मित्या बोलते हैं,
माझं नाव लक्षात आहे ना? मित्या.
नाम तो सुना ही होगा.
नाम तो सुना ही होगा. हाँ, पण आजचा दिवस भारी असणार आहे, खूप भारी वाटतंय आज, एक नंबर. आरती चालू आहे आतमध्ये मंदिरामध्ये. चला तर मित्रांनो आता आहे ना इथून सुरुवात झाली आमची दर्शनाला जायला. तो चला, आमचे दमले भिडू सगळे. आदित्य दमला का? दमला?
दम लागला,
ओटी काय एका ग्रुपमध्ये
हा तिसरी वेळ आहे.
होऊन जाईल एखादी.
नाही नाही चाललंय पायऱ्या चढत चढत वर. सगळे आहेत पोरं आज. हा सकाळची वेळ आहे. दीपक दमलास?
दमलो दमलो, धावत आला ना, दम लागला थोडा,
दमला. चालायची सवय नाही आपण, कसं कधीतरी जातो आपण कुठेतरी, मग दमछाक होते.
सवय नाही ना.
पण इकडे आहे ना मस्त प्रसादीची वगैरे दुकान आहेत जागोजागी, हार वगैरे सगळ्या गोष्टी आहेत, ओटीचं सामान सगळ्या गोष्टी आहेत तिथे.
आता आलो जवळ.
हा दम लागलाय बोलताना समजत असेल तुम्हाला. चला पुढे जाऊया. फायनली मित्रांनो पोहोचलोय वर कार्ल्याच्या गडावर आणि इकडचा माहोल बघा, हा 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 एक नंबर माहोल आहे. आणि आमचे काही मित्रांनी तिकडे लाईन लावले आणि आम्ही पुढे शूट करायला आलोय. समोर मंदिर आहे आणि इकडे बघा मोठे असे एल ई डी लावलेले आहे, तिथे देवीचं दर्शन आपल्याला बाहेरून पण होत आहे. आणि ही कारले लेणी, हे बघा लेणी आहे मस्त दगडात कोरलेली. आणि असे सगळा भक्तगण आहे एकविरा मातेचा देवीच्या दर्शनाला आलेला आहे. कसं वाटतंय दीपक येऊन?
भारी, जाम गर्दी आहे ह्या टायमाला.
हा आज रविवार रविवार आहे आणि गर्दी खूप आहे.
आपण पण लेट झाला ना थोडं, जाम गर्दी आहे आणि सुट्टीचा दिवस आहे, शाळेत सुट्टी पडले मुलांना, त्यामुळे सर्व आलेले आहेत.
हा हा हा
मुले भारी वाटतोय.
लेणी बघूया आपण. हे बघा लाईन मध्ये आहो. आदित्य,
आदित्य बांद्रे.
खूप गर्दी आहे आज, अफाट गर्दी आहे आणि खूप लाईन. आम्हाला आता
अजून एक दीड दोन तास झाले आम्हाला.
हा एक दीड तास होऊन गेला लाईन मध्ये, अजून पण लाईन मध्ये आहोत. खूप गर्दी आहे.
एकविरा माऊलीचा.
उन लोग चार जन रुक गए ना, अनिल मालुसरे, प्रकाश भाऊ नहीं है ऊपर आए.
नाही, ते ते जिल्हा समितीचं ते कोण होतं ते तो तो पोरगा का? नाही, मग मग मी बोलून माझं सोडतो मला तिकीट पॅक.
थांब थांब, यांचं म्हणजे ना पुढच्यांचं. थांब ना भावा, थांब. ए ए, हात लाव ना. ए, हात लाव. करू काय? नाव काय? हा, आता क्रॉस कर.
फायनली मित्रांनो दर्शन झालेलं आहे एकविरा मातेचं आणि आता आम्ही चाललोय परत खाली. खूप टाइम गेला ना,
दोन आणि तीन तास गेले, तीन तास कन्फर्म तीन.
तीन तास गेला. आणि गर्दी बघा, लाईन बघा किती बाहेर इकडे लागले. आज रविवार आहे, खूप लाईन आहे.
वाटलं नव्हतं आज एवढी लाईन असेल, अपेक्षित नव्हतं, पण भरपूर खूप गर्दी आहे आज.
हा म्हणजे खूप वेळ गेला, खूप गर्दी आहे, खूप. सो मजा आली, मस्त होता ते हा आजचा दिवस, मजा आली. चला आता खाली जाऊया. मित्रांनो आलेलो आहे जेवायला, भूक लागले मस्त, दुपार झाले, कडक ऊन पडलाय बाहेर. जेवायला आलोय. इकडे सगळे जेवायला बसलेले आहेत.
भूक लागले.
हे बघा यांचं चालू पण झालं आणि मस्त थाली मागवलेली आहे,
जेवायला या. अंडा थाली.
अंडा थाली. आणि आमच्याकडे व्हरायटीवाले आहे आम्ही, बटर चिकन,
व्हरायटी व्हरायटी अलग अलग आहे.
आम्ही चिकन थाळीवाले.
हा हे चिकन थालीवाले. तर बघतो कसं आहे बटर चिकन. हम्म बेस्ट आहे, बेस्ट आहे. तर मित्रांनो जेवण वगैरे झाला आणि आता निघतोय आम्ही घरी जायला. जाणार होतो लोहगडला, पण दुपार झाले, ऊन खूप आहे, मग तो कॅन्सल केला कारण का उन्हातून जाऊ शकत नाही. तर आता घरी निघतोय आम्ही. तर ही व्हिडिओ इथेच थांबवतो. व्हिडिओ एकविरेची होती खास, जेवढं शक्य झालं तेवढं दाखवलं. व्हिडिओ कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. आणि हो, चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटू कुठल्या तरी अशाच व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.